फक्त तुमच्यासारख्या शौकीन माणसासाठी हॉटेलवाल्यानं स्पेशल mutton थाळी चालू केल्या. विट्यातल्या कराड रोडला फेमस असलेल्या हॉटेल तुळजाईला सारखं ऑफर नाही तर काय ना काय तर नवीन चालूच असतंय. त्यामुळे समोर बसलेल्या ह्या शाण्या माणसानं तुमच्यासारख्या शौकीन माणसासाठी हॉटेल तुळजाईला डायरेक्ट स्पेशल mutton थाळी चालू करायचा निर्णय घेतला. हीच ती तुम्हाला समोर दिसते ती स्पेशल mutton थाळी. आता ह्या थाळीमध्ये काय काय मिळतं ती जरा बघूया. त्यात तुम्हाला एक फ्राय mutton प्लेट, एक आळणी mutton प्लेट, अंडा मसाला, आपल्या हॉटेल तुळजाईचा फेमस असलेला फिश फ्राय आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा मासा नसणार आहे तेव्हा तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय मिळणार आहे. unlimited गच्च पोट भरून राईस, चवीसाठी फेमस असलेला तांबडा आणि आळणी रस्सा unlimited, त्याबरोबर रोटी तर unlimited आहेच आणि ती पण फक्त चारशे रुपये मध्ये. मग एवढी सगळी गच्च भरलेली स्पेशल mutton थाळी खायला तुमच्यासारख्या शौकीन माणसाला फक्त आणि फक्त आपल्या हॉटेल तुळजाईलाच यायला लागणार आहे, जिथं खाली असा एकदम मस्तपैकी जनरल सेक्शन आहे. आणि हा एखादं कुचकं म्हणून हॉटेलला गर्दीच नाही, तर मी व्हिडिओ हॉटेलला गर्दी नसताना म्हणजे hotel मोकळा असतानाच काढतो, तेव्हाच निवांत काढा येते ती. असं पायऱ्या चढून वर आलं की मस्तपैकी पॉश असलेला फॅमिली सेक्शन आहे, जिथनं तुम्हाला दिवसा असू दे नाही तर रात्रीचा असू दे, काचत ना अख्ख्या विट्यातला कारभार बघायला मिळतोय. म्हणजे जेवणासकट सगळ्या विट्यातल्या भानगडी कळते त्या, त्यामुळे जेवण करता करता डबल फायदा. मग एवढं सगळं विट्यात फेमस असलेल्या हॉटेल तुळजाईला फायदा घ्यायला कधी येणार आहे तेवढं सांगा. पत्ता नंबर खाली दिलायच.